आई वडील अत्यंत महत्वाची दुवा आहे, पण शोकांतिका आहे हो. किती शोकांतिका आहे दादा. दोघं सख्खे भाऊ एका घरात राहत होते आणि दोन सख्ख्या भावांचं भांडण झालं आणि भांडण झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं आम्हाला वेगळं राहायचं आहे, आता आम्हाला वाटे करून द्या, आम्हाला वेगळं राहायचं आहे. ते दोघंही आई वडील त्या दोन्ही मुलांकडे बघत शांत राहिलीत. मला कधी कधी असं वाटतं अशी मुलं जन्माला येण्यापेक्षा वांज राहिलेलं बरं, कधीही सोपं. पण दोन मुलं होती, डोळ्यासमोर मारामाऱ्या होत होत्या, आईबाप ते पाहत होते, केवढं मोठं दुर्भाग्य असेल. दोन्ही मुलांनी सांगितलं आम्हाला वेगळं निघायचं आहे. गावातले काही प्रतिष्ठित लोक त्यांना वेगळं काढण्यासाठी आले. खरं सांगू का, शहाण्यानं सुद्धा भावाभावांची वाटणी करू नये दादा, अजिबात नाही. कारण वाटणी करण्याला ग्रंथामध्ये खूप मोठं पाप लागतं. कधी कधी आपल्या जर एखादा जवळचा असेल तर आपलं माप त्याच्याकडे झुकतं आणि झुकतं माप देणं म्हणजे नरकात जाण्याची जागा आहे. म्हणून वाटणी शहाण्यानं सुद्धा वाटणी करण्याच्या भानगडीत पडू नये. एखादा जर खरंच समर्थक असेल आणि चांगल्या नीतीचा असेल, सममाप ठेवत असेल तर त्याने जावं, कारण ते भांडणं कुठंतरी मिटले पाहिजे. पण झुकतं माप करणारं 100% नरकात जात असतं. दोघा सख्या भावांच्या वाटण्या करायच्या होत्या, प्रत्येक वाटा मांडला होता. पहिला मोठा भाऊ म्हणायचा हा वाटा माझा आहे, दुसरा म्हणायचा हा वाटा माझा आहे. इतके भांडत होती महाराज, वाटीपासून लोट्यापर्यंत, शिराईपासून कुच्च्यापर्यंत सगळ्या घरातल्या भांड्यांच्या वाटण्या झाल्या, सगळं वाटलं गेलं. पण दोघं माता पिता एका दरवाजात बसलेले होते आणि सगळे गावातले प्रतिष्ठित लोक त्या आईबापाकडे पाहत होते. पण एकही भाऊ म्हणत नव्हता की आईबाप मी सांभाळतो म्हणून. केवढं मोठं दुर्भाग्य आहे दादा. गावातले प्रतिष्ठित लोक म्हटले अरे दोघं मुलं आहात तुम्ही, आईबाप दारामध्ये बसलेले आहेत, दोघं बिचारे टुळू टुळू पाहतात, रडतायत, कोण नेणार आईबापाला? मोठा म्हटला मी फ्लॅटमध्ये राहतो, तिथे सगळे स्टँडर्ड लोक असतात, तिथे मात्र रिच लोक राहतात, आणि माझी आई तर पातळ घालते, बाबा धोतर घालतात, मी जर त्यांना घेऊन तिकडे गेलो तर लोक मला हसतील, म्हणून मी नेणार नाही. दुसरा म्हटला माझा तर हाऊस आहे, माझी परिस्थिती चांगली नाही, मी कुठे नोकरीला नाही, म्हणून मी नेणार नाही. दोघंही आई वडील जसं रडायला लागलेत महाराज, दोघांनी नकार दिला आई बापाला न्यायला. आता काय करावं मोठा प्रश्न पडला. पण त्यातने उत्तम मार्ग काढणं गरजेचं होतं. गावकऱ्यांनी सांगितलं दोघंही न्यायला तयार नाही, पण हे आई वडील एकटे कसे राहतील, म्हणून ऐका दोन्ही आईबापाच्या आपण वाटण्या करू. दुर्भाग्य आहेत महाराज. त्या गावकऱ्यांनी सांगितलं आई एकात देऊन आणि वडील एकात देऊन. एक सांगू तुम्हाला, हात जोडून विनंती महाराज, पती पत्नीची कधी वाटणी करू नका. ज्या व्यक्तीनं आयुष्यामध्ये आईबापाला दूर केलं एकमेकापासून, पती पत्नीची वाटणी केली, त्याला भोग भोगायला लागतात, लक्षात ठेवा. रामायणामध्ये गोड उदाहरण आलं. जनक राजाची कन्या ती जानकी, प्रभू रामचंद्रांच्या सौभाग्यवती ती सीतामाई. सीतामाईनं आयुष्यात एकच चूक केली, भोगायला लागलं महाराज. ज्या वेळेला जानकी माता रस्त्याने निघाला, बाजारामध्ये एक पोपट विकणारा बसलेला होता. त्या पिंजऱ्यामध्ये एक पोपट आणि एक पोपटीन होती महाराज. तो पोपटवाला ओरडत होता, कोणीतरी घ्या, कोणीतरी घ्या. जानकी माता तिथे गेल्या आणि जानकी मातेनं विचारलं, काहू म्हणे ही जोडी कितीला आहे? तेवढ्यात तो पोपटवाला म्हणे 200 रुपये जोडी आहे, घेणार का तुम्ही? जानकी मातेनं प्रश्न विचारला, या दोघांपैकी चांगलं कोण बोलतं? आता सांगणारा सांगेलच, म्हणे पोपट अगदी स्पष्ट बोलतो पण मैनाला बोलता येत नाही. म्हणे एकदा दोनदा बोलून दाखवा. पोपटाला बोलायला लावलं, उत्कृष्ट पोपट बोलत होता पण मैनाला बोलता आलं नाही महाराज. सीतामाईला त्या पोपटाचं बोलणं इतकं आवडलं की त्या जानकी मातेनं उर्फ सीता मातेनं त्या पोपटवाल्याला सांगितलं, मला फक्त पोपट पाहिजे, मला मैना नकोय. पोपटवाला म्हटला, लहानपणापासून मी त्यांना सांभाळतोय, त्या दोघांना वेगळं करता येणार नाही. जानकीनं सांगितलं, मागितलं मी फक्त पोपटच, मला पोपटच द्यावा लागेल. पोपट विकणारा म्हणे, असं करू नका हो. जानकी मातेनं धमकी दिली, मी कोण आहे तुम्हाला माहित आहेत का? मी जनक राजाची कन्या जानकी आहेत आणि तुम्ही जर मला पोपट विकत दिला नाही तर तुमची तक्रार मी माझ्या बाबांकडे करेल आणि या गावात तुम्हाला राहू देणार नाही. घाबरला शेवटी पोपटवाला. तो म्हटला, असं करू नका हो, जा पोपट घेऊन. त्यानं तो पोपट पिंजऱ्यातनं काढला आणि जानकी मातेच्या हातात दिला. ती मैना बिचारी त्या जानकीकडे पाहत होती, सीतामाईला सांगत होती, असं करू नका हो, आमच्या पती पत्नीला वेगळं करू नका हो. सीतामाईनं त्यांच्याकडे पाहून न पाहिल्यासारखं केलं. मैना टुकू टुकू त्या पोपटाकडे पाहत होती. पोपटवाल्यानं पिंजरा बंद केला आणि पिंजरा घेऊन चालला. चालत असताना मैनेनं सीतामाईकडे पाहिलं आणि सीतामाई म्हणते, अगं एवढ्या मोठ्या राज्याची तू कन्या आहे, मला नेल्यानं तुझं काय कमी होणार आहे, जा ना गं मला घेऊन. पण सीतामाईनं होकार न दिल्यामुळे ती मैना पुढे पाहते, मागं पाहत असताना सीतामाईला श्राप दिला, आम्हा दोघा पती पत्नीला तू वेगळं करते, एक जीवनामध्ये तुला जीवनामध्ये एक काळ असा येईल की तुम्हा दोघा पती पत्नीला वेगळं व्हावं लागेल आणि शोक करत बसायला लागेल. म्हणून 14 वर्षाच्या वनवासामध्ये सुद्धा शोकवनात सीतामाईला शोक करावा लागला. हा फक्त पक्षाच्या श्रापाने. पक्षाचा श्राप जर देवाला भोगायला लागला तर आई बापाचा श्राप तुम्हाला भोगायला लागणार नाही. आणि खुशाल आई बापाच्या वाटण्या करताय, आई याच्यात बाप त्याच्यात, ही काय पद्धत आहे? आणि खुशाल आई वडिलांच्या वाटण्या करतात. प्रतिष्ठित लोकांनी सांगितलं, घ्या हो पण यांना घ्या, घेऊन जा. एक म्हटला ठीक आहे तुम्ही म्हणतात म्हणून वडील माझ्यात द्या, आई त्याच्यात द्या. दोघांची वाटणी केली दादा. आणि वाटणी केल्याच्या नंतर तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी दिवसामागे दिवस गेले. खोटं नाही सांगत, एखाद्या पत्नीचा पती जर गेला तर स्त्री कसंही जीवन जगू शकते, पण एखाद्या माणसाची जर पत्नी म्हातारपणाच्या वयात गेली तर त्या म्हाताऱ्याला भूक जरी लागली तरी सुनांकडे मागता येत नाही. इतकं परकं जीवन असतं महाराज. आणि म्हणून ते वडील टेन्शन घेऊन पत्नीला भेटता येत नाही या टेन्शनने मृत्युमुखी पडले आणि ती एकटीच आई राहिली. आता दोघंही भाऊ एकत्र आले आणि म्हटले, का रे आईनं काय फक्त मला एकट्याला जन्म दिला काय? आई दोघांची आहे, दोघांनी सांभाळली पाहिजे. तो म्हणे चल गावाकडे. गावातल्या सगळ्या प्रतिष्ठित लोकांना बोलवलं आणि सांगितलं, या आईची सुद्धा वाटणी करून द्या. आई रडायला लागली महाराज. आईनं विचार केला, माझी वाटणी? हो, आईची सुद्धा वाटणी होणार. आणि कशी करणार आईची वाटणी? त्या लोकांनी सांगितले, बघा एक महिना आई याच्याकडे आणि दुसऱ्या महिन्यात माझ्याकडे. मोठा म्हटलं जानेवारीत कुणाकडे? म्हणजे जानेवारीत मोठ्याकडे आणि फेब्रुवारीत लहान्याकडे. मोठा म्हटला, का हो तुमच्याकडे काही न्याय आहेत की नाही? अशा कुठे वाटण्या करतात का? म्हटलं आता याच्यात काय झालं, एक एक महिना वाटून दिला ना. मोठा म्हटलं जानेवारीमध्ये 31 दिवस असतात आणि फेब्रुवारीमध्ये 28 दिवस असतात, 3 दिवस मी का जास्त सांभाळायचे? याचं उत्तर द्या. शोकांतिका आहेत महाराज. माझा प्रसंग संपलेला आहे. मला सांगायचं एकच आहे, 3 दिवस सुद्धा तुम्ही जास्त वेळ आईबाप सांभाळत जर नसाल तर एक ना एक दिवस तुमचे सुद्धा हाल तेच होणार आहे. कारण केले कर्म झाले तेच भोग आले, उपजले मेले ऐसे किती. जन्माला आल्यानंतर ज्याच्या त्याच्या कर्माचं फळ ज्याला त्याला भोगावं लागणार आहे. हात जोडून विनंती आहे, गयेला नाही गेला चालेल, काशीला नाही गेला चालेल, तीर्थक्षेत्राला नाही गेला चालेल, जाण्याचीही गरज नाही. कारण जोपर्यंत आमच्या आईबाप आमच्या घरात जिवंत आहेत तोपर्यंत तीर्थावर सुद्धा जाण्याची गरज नाही. कारण सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे, सर्व तीर्थाचं क्षेत्र मातृत्व आणि पितृत्व आहे. म्हणून कर्म जर चांगलं करायचं असेल तर आईवडिलांचं सेवा करा. कर्म जर चांगलं करायचं असेल तर मुलांवर चांगले संस्कार करा. आणि उत्तम कर्म करायचं असेल तर आम्हाला विठ्ठल आठवणं गरजेचं आहे. म्हणून निळोबाराय म्हणतात, बाबांनो इतका सुंदर देह मिळाला, एवढा छान मृत्यूलोक मिळाला, शक्यतो मिळत नाही, मग तुम्हाला मिळाला, पण इथं आल्याच्या नंतर तुम्हाला विठ्ठल आठवला का? हा प्रश्न महाराज अभंगाच्या प्रथम.
विठ्ठलू नाही आठविला विठ्ठलू आठविला आहारी मुडा भाग्यहीना, आहारी मुडा भाग्यहीना, आहारी मुडा भाग्यहीना, आहारी मुडा भाग्यहीना. आहारे मुडा आहारे मुडा.